जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नंदुरबार शहरात अन्नदान व वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नंदुरबार जिल्ह्यात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वात आज नंदुरबार शहरात वृक्षारोपणासह अन्नदान, फळ व मिठाई वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार शहरातील गुरुकुल नगर येथील मूकबधिर विद्यालयात विद्यार्थ्यांना अन्नदान वाटप करण्यात आले. जिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप तसेच रुग्णालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच शहरातील नवापूर चौफुली येथील अंबाजी माता मंदिरात भाविकांना मिष्टान्न वाटप करण्यात आले. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या कार्यक्रमास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अरुण चौधरी, जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, सामाजिक कार्यकर्ते वासुदेव गांगुर्डे, शिवसेना जिल्हा महिला आघाडीच्या प्रमुख रीना पाडवी, युवा जिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, तालुका प्रमुख रमेश पाटील, उपजिल्हा प्रमुख सुनील सोनार, सामाजिक कार्यकर्ते दिनेश भोपे, जिल्हा उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, चेतना माळी, चारू बागुल, सोनल चव्हाण, दादा कोळी व शिवसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज विविध कार्यक्रम आम्ही नंदुरबार शहरामध्ये राबवण्यात आला आहे. सर्वात प्रथम आम्ही मूकबधीर शाळामध्ये जे मुलं होतं त्यांना अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यानंतर एक सामाजिक उपक्रम म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला होता आणि या भागामध्ये मिठाई वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. तसेच 80% समाजकारण आणि 20% राजकारण या ब्रीद वाक्याशी प्रेरित होऊन नंदुरबार शिवसेनेच्या माध्यमातून समाज उपयोगी उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून करत आहोत. आणि माननीय पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या दिनांक 27 जुलै रोजी वाढदिवस असतो, त्या निमित्ताने आम्ही हा विविध प्रकारचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने राबवण्यात आला आहे.